भोकरदनमध्ये गर्भलिंग निदान रॅकेटचा पर्दाफाश, दोन बोगस डॉक्टर, तीन महिलांना अटक. जालन्यात भोकरदन तालुक्यातील नांजावाडी गावात रात्री उशिरा आरोग्य विभाग आणि जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी संयुक्त कारवाई केली आहे. येथील एका शेतात छापा टाकून अवैध गर्भलिंग निदान तपासणी आणि गर्भपात करणाऱ्या एका रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला आहे. पोलिसांनी दोन बोगस डॉक्टरपैकी एकाचं नाव डॉक्टर गव्हाडे आणि गर्भपात लिंग निदानासाठी असलेल्या तीन महिलांना ताब्यात घेतलं आहे. त्यातला दुसऱ्या माहितीनुसार अटक केलेले डॉक्टर सतीश सोनवणे आणि केशव गावंडे एक फरार आहे. हे बोगस डॉक्टर प्रोब आणि मोबाईल ॲप्लिकेशन वापरून लिंगनिदान तपासणी करत होते, अशी माहिती समोर आली आहे. कारवाई दरम्यान सोनोग्राफी मशीन, गर्भपाताच्या गोळ्या आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहेत. बोगस डॉक्टरांवर भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सदरील कारवाई आरोग्य विभागाची doctor Vijay Wakode, doctor Dnyaneshwar Wayal, advocate Sonali Kamble, Manoj Jadhav, Yayur Giram तसेच जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांनी केली आहे.